सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं या शुक्रतीर्थामध्ये म्हणजे परमसद्गुरू शुक्राचार्य महाराज मंदिर, श्री क्षेत्र बेट, कोपरगाव येथे स्वागत करतो. सर्वांसाठी, सर्व ज्योतिषप्रेमींसाठी एक आनंदाची बातमी आहे. मंदिर प्रशासनाने म्हणजे परमसद्गुरू शुक्राचार्य महाराज मंदिर ट्रस्ट व चिरायू ज्योतिष नाशिक यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण एक आगळा वेगळा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. तो म्हणजे अखिल भारतीय ज्योतिष अधिवेशन आपण बोलवलेलं आहे. अखिल भारतीय ज्योतिष अधिवेशन विवाह स्पेशल असं या अधिवेशनाचं स्वरूप असणार आहे. विवाह स्पेशल असण्याचं कारण एक आहे की या मंदिरामध्ये म्हणजे गुरु शुक्राचार्य मंदिरामध्ये शुभ कार्य करण्यास, कुठलाही विवाह किंवा कुठलंही शुभ कार्य करण्यास मुहूर्त लागत नाही असं हे जगातलं एकमेव मंदिर आहे. महाराजांनी दिलेल्या आशीर्वादामुळे याची अशी ख्याती झालेली आहे. त्यामुळे आपण विवाह स्पेशल असं ज्योतिष अधिवेशन घेतलेलं आहे. यामध्ये भाग घेणाऱ्यांमध्ये पूर्ण भारतभरातून मान्यवर ज्योतिषाचार्य येणार आहेत. तसेच प्रतिष्ठित व्यक्तींना आपण आमंत्रण दिलेलं आहे. आणि एक ज्योतिषांची मांदियाळी म्हणू किंवा ज्योतिषांचा महाकुंभ येत्या रविवारी 28 डिसेंबर रोजी आपल्या मंदिरामध्ये होणार आहे. आणि त्या दिवशी 8 वाजेपर्यंत भरघोस कार्यक्रम असणार आहे. हे तीन सत्रामध्ये या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे आपण. पहिल्या सत्रामध्ये काही ज्योतिषाचार्य आणि मान्यवर व्यक्ती बोलतील. दुसरे सत्र आणि तिसऱ्या सत्र, पहिलं सत्र 9 ते 12, दुसरं सत्र 1 ते 4 आणि तिसरं सत्र 5 ते 8 असं असणार आहे. येणाऱ्या सर्व ज्योतिषाचार्यांना किंवा ज्योतिष प्रेमींना आपण मंदिरातर्फे एक प्रमाणपत्र, सन्मानपत्र ज्याला आपण म्हणू, ते सुद्धा आपण प्रदान करणार आहोत. अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे, अतिशय आगळा वेगळा आणि कोपरगावच्या इतिहासात प्रथमच होत असलेला हा कार्यक्रम आहे. तेव्हा माझ्या सर्व ज्योतिषप्रेमींना विनंती आहे की आपण या कार्यक्रमाला हजेरी लावून जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं. धन्यवाद. जय शुक्राचार्य.